नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, मोठ्या प्रमाणात विजय साजरा होतोय?
अगदी आमच्या इच्छेपेक्षा अपेक्षेपेक्षा जोरात चांगलं मतदान झालं आणि लाडक्या बहिणींचा यात मोठा सहभाग मिळालाय. मंगरुळ गाव माझं, मंगरुळ गावात आम्ही पाचशे पाच मतानं लीड आहे.
संपूर्ण मतदारसंघातून एकदम उठाव झाल्यासारखं असं आज चित्र तयार
आणि
एकदम एकदम
झालंय.
एकदम उठाव झाला
लोकांनीच उठाव झाला. लोकांनी एक ठरवलं की भाऊंच्या माघारी भाऊंच्या मुलग्याला आमदार करायचंच, हे लोकांनी पूर्ण डोक्यात घेतलं.
आणि पूर्ण आशीर्वाद ही भाऊचा आहे, अनिल भाऊचाच आशीर्वाद, अनिल भाऊचं कार्यकर्त्यावर सगळं चाललंय.
हा पूर्ण आशीर्वाद अनिल भाऊंचा आहे.
आता सुहासभाईंकडून काय अपेक्षा कराल एवढ्या
अपेक्षा ह्याच्यापेक्षा चांगलं काम करावं, पाण्याचं नियोजन, शेतकऱ्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित लावावं, एवढंच
पाण्यात आणि त्यांनी पाच वर्ष लगातार कायम लोकसंपर्कात राहून लोकांची अडीअडचणी पूर्ण दूर कराव्यात.
राहून.
नमस्कार.
हा जो विजय आहे तो अनिल भाऊंना खरी श्रद्धांजली आहे. लोकांनी अनिल भाऊचं जे काम होतं त्याची परतफेड करायची हा ह्या हा हेतू डोक्यात ठेवून ते मतदान केलेलं आहे. ही खरी अनिल भाऊंना श्रद्धांजली आहे.
एक मोठा विजय झाला.
हा मोठा आहे म्हणजे काम जे भाऊनी जे काही काम केलंय आणि सुहास भाईंचे आठ महिन्यात काम केलंय त्या कामाची पोच पावती आहे.
यातून विरोधकांना काय संदेश द्याल?
यातनं विरोधकांना एवढंच सांगायचं आहे की काम केल्याशिवाय लोक मतदान करत नाहीत, काम करत राहिलं पाहिजे. दुसरे कशालाही लोक बळी पडत नाही. मतदार हा शून्य झालेला आहे.
त्यांनी आता पुढल्या पाच वर्षापर्यंत त्यांनी इकडं ग्रामीण भागात तरी फिरूच नाही अजिबात. त्यांचा ग्रामीण भागात अजिबात लोकसंपर्क नाही. पाच वर्षानं इलेक्शन वेळीच ते येते.
एवढा मोठा विजय आता साजरा होतोय,
ही अनिल भाऊची कृपा.
काय एवढ्या लोकांनी उठाव करायला काय कारण असावं?
एवढ्या लोकांचं
एवढ्या लोकांनी तुम्हाला मतदान करून एवढं जिंकून दिले, कारण काय?
ते अनिल भाऊचं काम, विकास विकास मुद्द्यावर
एवढा मोठा विजय अपेक्षित होता?
नव्हता, पण आम्हाला बोलतो आम्हाला अंदाज होता की पन्नास हजार या लीडनं आसपास येईल.
तुम्ही काय सांगाल?
अनिल भाऊचं विकास कामाचं हे श्रेय आहे.
म्हणजे सुहास बस. गोरगरिबांच्या सहकार्यात मिसळून जाणारे, सगळ्यात जाणारे अनिल भाऊ होते. त्यांचा मुलगा सुद्धा तसाच आहे. आज शेतीला पाणी सर्वांना दिलं. ज्याचा पाच पोती बाजरी होत होती त्याला आज वीस वीस पोती बाजरी झाली. त्याला
पुढच्या पाच वर्षात किती विकास बघताय यांच्याकडून?
यांच्या डबल होणार विकास.
बोला बोला बोला. नमस्कार. नमस्कार. सगळ्यात मोठा विजय साजरा होतोय आता.
पाणी बोलत पाणी पाणी बोलत.
त्यांनी सांगितलं टेम्पूच्या पाण्याचं स्वप्न, टेम्पूच्या पाण्याचं स्वप्न दिवाळ स्वप्न म्हणले. काय बोलतोय तर पाणी बोलतोय.
बर.
हे सुहास भैयाकडं आज अडीच वर्षात विट्यामध्ये विकास विकास काम, पाणी, सबस्टेशन, लाईटा, शेतकऱ्यांना लाईटा दिल्या, सबस्टेशन दहा दिली. एवढा विकास करून आणि विकास केल्यामुळे त्याचा रिझल्ट आहे. आज म्हणत होते दिवा स्वप्न, टेंभूला पाणी येणार नाही, सव्वा टप्पा होणार नाही, घाटमाथ्यावर पाणी जाणार नाही. सुहास भैयानं पाणी दिलं, घाटमाथ्यावर पाणी दिलं सुहास भैयानं, त्याचा आज आशीर्वाद आहे, त्या जनतेने दिलेला आहे.
विरोधकांबद्दल काय सांगाल त्यांना काय?
विरोधकांनी त्यांच्या ठिकाणी मतं आणलेले आहेत. आपण कुठं आहे, आपण कुठं आहे? विरोधकांनी त्यांच्या ठिकाणी मतं जाणावी ती. अहो ती काय म्हणायची आम्ही पण कार्यकर्ता सुहास भैयाचा, सुहास भैयांचा.
आणि अ, पाणी पूर्णही झाल्यामुळं विकास हा निश्चितच आहे आणि होणारच होता, हे सर्व जनतेला माहित होतं.
आज एवढ्या मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळते, याचं का खरं कारण काय?
पाणी मताधिक सर्वात जास्त पाण्याचं काम, घाट माथ्यावर पाणी नव्हतं, पाणी आल्यामुळं ते सर्व लाडका लाडकी बहीण त्याच्यामुळं हा विकास पूर्ण करून आला.
एवढ्या मोठ्या म- मताधिक्याची तुम्हाला हे खात्री होती का?
हो हो.
होय.
परिषद गट असेल, विटा शहर असेल, तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं.
हो हो, मिळणारच. कामच त्या माणसाने केलेलं आहे. असं महाराष्ट्रात एक नंबर म्हणजे खानापूर तालुका, आटपाडी तालुका एक नंबर. अनिल भाऊने पहिल्यापासून नंदनवंदन करत आलेत आणि भैया सुद्धा करणार आहेत.
इथून पुढे आता एवढं म- कुठून आला तुम्ही?
भाळवणी.
भाळवणी गटात पण मताधिक्य मोठ्या प्रमाणात मिळाले, काय सांगाल बरं याचं श्रेय काय आहे?
याचा श्रेय विकासाचा मुद्दा आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर तेराशे पंधरा चा लीड मिळालेला आहे.
बर. बर, तुम्ही पाठीमागे राहिला, काय कारण?
होय. कारण म्हणजे विकास, भैयाने जी विकास केलाय त्याच्या माध्यमातून आम्ही मत दिलेलं आहे.
एवढं मोठं मताधिक्य आज तुम्हाला मिळतंय, याचं खरं कारण काय?
खरं म्हणजे विकासच की, दुसरं काय आहे?
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी विकासच आहे.
होय होय.
असा एक सुद्धा मतदारसंघ नाही किंवा एक सुद्धा गट राहिलेला नाही की तिथं तुम्ही मताधिक्य घेतलं नाही.
होय होय.
लाडकी बहीणचा योजनेचा परिणाम झाला काय?
शंभर टक्के, शंभर टक्के. अनिल भाऊचा प्रयत्न, पुन्हा सुहास भैयाचा प्रयत्न, लाडकी बहीण, ही सगळ्या गोष्टी आहेत.
अजून या मतदारसंघाचा किती विकास बघताय सुहास बाबर?
अजून लय होणार. आता आम्हाला अपेक्षा आहे की मंत्रीपद मिळावं भैयाला.